आरोप प्रत्यारोप निवडणुकीमध्ये होतात, मात्र तुमचे आरोप आणि त्यांचे आरोप, तुमचे आरोप असे लोकांना भावले नाहीत असं तुम्हाला वाटतं?
नाही, मुळात मी आरोप करायचंच ठरवलं नव्हतं. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवायची, राज्याच्या ज्या महायुतीच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्या समोर सांगायच्या आणि तेवढ्याच गोष्टी पुरेल असं मला वाटलं. परंतु समोरच्या अनेक पक्षाचे लोक होते, त्या प्रत्येकाने एक एक मुद्दा उचलून माझ्यावर टीका करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला. आणि आम्ही मात्र जास्तीत जास्त गावं कशी कव्हर करता येईल, जास्तीत जास्त लोकांच्या पुढं कसं जाता येईल, त्यामुळे आम्ही भाषणापेक्षा भेटीगाठीला जास्त महत्त्व दिलं आणि कदाचित आम्ही त्यांच्यावर जास्त आरोप करू शकलो नाही आणि त्यांच्या जास्त आरोपाला उत्तर देऊ शकलो नाही.
तुम्ही मागच्या दोन हजार चौदाला आणि आत्ता असं दोन वेळेला तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्या दोन्ही वेळेला त्याच्या अगोदर तुम्ही जे आमदार म्हणून काम केलं तर ते काही हजार कोटीचं, आत्ता पाच हजार कोटीचं असं काम आहे. विकास काम जास्त केल्यावरती असं काही लोकांना वेगळं वाटतंय का?
हवे खरं म्हणजे मी कामाच्या मागं पळत राहिलो, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटलं की सरकारचं हे कामच आहे, काम आपोआप होतं आणि मग लोकांनी फारसं त्याला महत्त्व दिलं नाही असं एकंदरीत लक्षामध्ये येतं.
त्याची टीका अशी होती की जास्त काम म्हणजे टक्केवारी जास्त असं.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता ही कामं मंजूर झालीत, त्याच्या टेंडर निघालेत, काहींची आता वर्क ऑर्डर व्हायच्यात. ज्या कामाची वर्क ऑर्डर होत नाही, जे काम चालू होत नाही, त्याचा टक्केवारीचा विषय येतो कुठं. आणि आता तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना एकदा विचारा ना, ते सांगतील आपल्याला. आणि बाबाजी काळेसुद्धा कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी कधी चहा पाजला का तेही त्यांना विचारा. त्यामुळे टक्केवारीचा हा जो विषय आहे हा गौण विषय आहे. एखादी गोष्ट अनेक वेळा सांगितली की लोकांना खरी वाटते. आज ही जी सगळी जी कामं मंजूर झाली याच्यामध्ये आता प्रत्यक्षामध्ये जी कामं सुरू होणार आहेत ती आता हे निवडणुकीनंतर सुरू होणार होती. त्यामुळे कुठलंही काम मंजूर झालेत, आता जी कामं मंजूर झालीत त्याच्या निविदा काहींच्या झाल्यात, त्यांच्या वर्कआउट राहिल्यात, काहींची निविदा यायच्या राहिल्यात. त्यामुळे असा काही विषय बिलकुल आलेला नाही आणि येतही नाही.
आणि विकास कामं लोकांना भावत नाहीत का तालुक्यातले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
भावत नाही असं नाही, असंही काही नाही.
पण काही लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही. आता जर ही जी कामं आत्ता पाईपलाईनमध्ये आहेत, ज्याच्या आता निविदा व्हायच्या, ज्याच्या वर्कआउट व्हायच्यात, त्याच्यावर आर्थिक तरतूद करायची, ह्या सगळ्या जर प्रक्रिया झाल्या नाही तर कामं मंजूरसुद्धा होऊन ती भविष्यात होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण आता वरती महाविकास आघाडीचं सरकार आलं आहे आणि महायुतीचं सरकार आलं आहे आणि खाली वेगळा आमदार आला आहे, त्यामुळे ते कॉर्डिनेशन होणार नाही.
माहिती माहिती.
जर ते कॉर्डिनेशन झालं नाही तर ही कामं होतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
तालुक्याचं नुकसान होईल असं वाटतं?
शंभर टक्के नुकसान होईल. कारण शेवटी असं आहे, एखादं काम मंजूर झाल्यावर त्याच्यावर आर्थिक तरतूद करून घ्यावी लागते, त्याच्यानंतर ते कामाच्या काही शासकीय अडचणी असतील, त्याच्या कागदोपत्री काही अडचणी असतील तर त्या सगळ्या दूर कराव्या लागतात, त्याच्याशिवाय कामं होत नाहीत. आता याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. मी आता उदाहरण द्यायचं झालं तर मी ज्यावेळेला प्रशासकीय इमारतीचा विषय आला त्यावेळी ती जागा पंचायत समिती होती, ती राज्य सरकारकडे वर्ग करायची, राज्य सरकारकडनं परत ती मिळवायची, ह्या सगळ्या जे त्रांगडं होतं त्याच्यात बराच काळ गेला. आणि तिथं जर संबंध नसेल, आपल्या विचाराचा नेता नसेल, आपल्या विचाराचा मंत्री नसेल, त्या फायली हलत नाहीत. त्याचं प्रत्यंतर अत्य अनेक वेळा मला आलं. म्हणजे मी सत्ताधारी पक्षाचा आमदार असतानासुद्धा काही अडचणी आल्या, सत्तेत नसताना तर खूप आल्या. त्यामुळं सत्तेत नसणाऱ्या आमदारांना प्रचंड मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागतं.